मराठा साम्राज्य हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं एक असं वादळ, ज्याने फक्त बलाढ्य मुघलांनाच आव्हान दिलं नाही, तर भारताचा इतिहासच बदलून टाकला. पण हे सगळं घडलं कसं? चला तर मग या विश्लेषणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे नाही का, की एक छोटीशी प्रादेशिक सत्ता बघता बघता इतकी मोठी कशी झाली? इतकी मोठी की त्या काळातली महाशक्ती म्हणजे मुघल साम्राज्य, त्यालाही थेट आव्हान देण्यापर्यंत त्यांची मजल गेली. आता अनेकांना काय वाटतं की हे सगळं फक्त तलवारीच्या जोरावर झालं असेल. पण थांबा, खरी गोष्ट त्याहून खूप खोल आहे. हे यश फक्त लष्करी ताकदीचं नव्हतं, तर त्यामागे होती एक जबरदस्त रणनीती, एक वेगळ्याच प्रकारचं प्रशासन आणि एक असं नेतृत्व ज्याची इतिहासात दुसरी मिसाल सापडणं कठीण आहे. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या आधारस्तंभापासून, आणि तो होता त्यांची युद्धनीती, जी खरं सांगायचं तर त्या काळातल्या पारंपरिक पद्धतीपेक्षा खूप म्हणजे खूपच वेगळी होती. हे तंत्र म्हणजे गनिमी कावा. आता गनिमी कावा म्हणजे काय, तर मोठ्या सैन्याशी समोरासमोर जाऊन लढायचंच नाही. त्याऐवजी आपल्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांचा, जंगलांचा पुरेपूर फायदा घ्यायचा. शत्रूवर विजेच्या वेगाने अचानक हल्ला करायचा आणि शत्रू सावध होईपर्यंत तिथून गायबही व्हायचं. एकदम अचूक आणि परिणामकारक. आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे बरं का. गनिमी काव्याचं नाव घेतलं की आपल्याला आठवतात शिवाजी महाराज. आणि हो, त्यांनी हे तंत्र एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं, यात शंकाच नाही. पण ऐतिहासिक कागदपत्र सांगतात की या जबरदस्त रणनीतीचे खरे जनक, खरे ओरिजिनेटर हे त्यांचे वडील म्हणजे शहाजीराजे होते. पण एक मिनिट, हा फक्त हिट अँड रन प्रकार नव्हता. ही होती एक दुहेरी, टू प्रॉंग स्ट्रॅटजी. म्हणजे बघा, एकीकडे गनिमी काव्याने शत्रूला हैराण करून सोडायचं आणि त्याचवेळी दुसरीकडे अभेद्य किल्ल्यांचं एक जाळं होतं. हे किल्ले फक्त बचावासाठी नव्हते, तर ते सैन्यासाठी सुरक्षित तळ होते, प्रशासनाची केंद्र होती, राज्याचा खरा कणा होते. बरं, युद्ध जिंकणं हे एक झालं, पण जिंकलेलं राज्य टिकवणं, ते चालवणं ही त्याहूनही मोठी गोष्ट आहे नाही का? आणि इथे येतो मराठा साम्राज्याचा दुसरा मजबूत स्तंभ, आणि तो होता त्यांचं प्रशासन. त्यांचं प्रशासन हे इतर साम्राज्यांसारखं नव्हतं, जिथे राजा किंवा सुलतानवरून आदेश सोडायचा आणि खाली सगळ्यांनी पाळायचा. नाही, हे होतं बॉटम अप, म्हणजे खालून वर जाणारं. म्हणजे काय, तर राज्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टीत, मग तो महसूल असो, न्यायदान असो किंवा गावाचं संरक्षण असो, त्यात तिथल्याच स्थानिक लोकांना सामील करून घेतलं जायचं. राज्य जणू काही त्यांचंच होतं. आणि याचा परिणाम काय झाला? लोकांमध्ये आणि सैनिकांमध्ये एक अफाट विश्वास निर्माण झाला. हे राज्य आपलं आहे ही भावना तयार झाली.
म्हणूनच तर तानाजी मालुसरे किंवा बाजीप्रभू देशपांडे यांच्यासारखे योद्धे हसत हसत स्वराज्यासाठी प्राण द्यायला तयार झाले, कारण त्यांना एक पक्की खात्री होती की काहीही झालं तरी आपला राजा आपल्या कुटुंबाला रस्त्यावर येऊ देणार नाही. म्हणजे बघा, हा विश्वास काही एका रात्रीत आलेला नव्हता. त्यामागे एक पक्की सिस्टम होती. पहिलं, सामान्य माणूस हा फक्त प्रजा नव्हता, तो राज्याचा स्टेक होल्डर होता, भागीदार होता. दुसरं, नेते स्वतः प्रत्येक संकटात आघाडीवर असायचे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजाने दिलेला शब्द की तुमच्या कुटुंबाची काळजी घेतली जाईल, यावर लोकांचा पूर्ण अढळ विश्वास होता. आता प्रश्न येतो की असं लोकाभिमुख प्रशासन आलं कुठून? त्याची प्रेरणा काय होती? आणि याचं उत्तर आहे मराठा साम्राज्याचा तिसरा स्तंभ, नेतृत्व. विशेषतः शिवाजी महाराजांचं नेतृत्व, जिथे राजा हा राजा नव्हता, तर तो लोकांचा होता.
आणि हा हाच सगळ्यात मोठा आणि मूलभूत फरक आहे. नीट ऐका, शिवाजी महाराजांनी कधीही आपल्या राज्याला शिवराज्य म्हणजे स्वतःच्या नावाचं राज्य म्हटलं नाही. त्यांनी त्याला नाव दिलं हिंदवी स्वराज्य. म्हणजे काय, तर हे स्वराज्य आहे, लोकांचं स्वतःचं राज्य आहे. मी मी त्याचा मालक नाही, मी फक्त एक विश्वस्त आहे, एक ट्रस्टी आहे जो या राज्याची काळजी घेतो.
आणि ही विश्वस्तांची भूमिका फक्त राजकारणात नव्हती, तर त्यांच्या खाजगी आयुष्यातही होती. विचार करा, एका अत्यंत मोठ्या संकटाच्या वेळी एक राजा म्हणून स्वतःचा निर्णय घेण्याऐवजी ते आपल्या पत्नीला, महाराणी सईबाईंना विचारतात, आता काय करावं असं आपल्याला वाटतं? राजकारणासारख्या विषयात पत्नीचा सल्ला विचारणं त्या काळात एका राजासाठी खरंच खूप मोठी आणि विलक्षण गोष्ट होती.
हे सगळं पाहिल्यावर लक्षात येतं की हे फक्त राजकीय विचार नव्हते, तर ते त्यांच्या चारित्र्याचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग होते. एका पौर्णिमेच्या चंद्रासारखं निष्कलंक चारित्र्य आणि याच सचोटीमुळे, याच निष्ठेमुळे लोकांनी त्यांच्यावर अक्षरशः डोळे झाकून विश्वास ठेवला. त्यांच्या एका शब्दावर कोणतंही बलिदान द्यायला ते तयार होते.
पण या सगळ्या विश्वासाची, ह्या निष्ठेची आणि ह्या तत्वांची खरी कसोटी अजून लागायची होती. आणि ह्याच कसोटीतून मराठा साम्राज्याचा चौथा आणि कदाचित सर्वात कणखर स्तंभ तयार झाला. एक असा वारसा जो इतिहासात कायमचा कोरला गेला.
घडलं असं की शिवाजी महाराजांनंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेत सापडले आणि तेव्हा औरंगजेबाने त्यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला, एक सौदा. तो म्हणाला, इस्लाम धर्म स्वीकारा आणि तुमचं सगळं राज्य तुम्हाला परत मिळेल.
पण संभाजी महाराजांचं उत्तर इतिहासात अजरामर झालं. त्यांनी प्राणाहून अधिक जपली ती आपली धर्मनिष्ठा. आता धर्मनिष्ठा म्हणजे काय, तर आपली तत्व, आपला स्वाभिमान, आपला विश्वास.
त्यांचं उत्तर इतकं बाणेदार होतं. ते म्हणाले, ज्या स्वराज्याच्या ध्येयासाठी माझे वडील आणि माझे आजोबा आयुष्यभर लढले, त्या ध्येयाशी मी गद्दारी करेन असा विचारसुद्धा तुमच्या डोक्यात कसा काय येऊ शकतो? औरंगजेबाला वाटलं की संभाजी महाराजांना इतक्या क्रूरपणे मारल्यावर मराठ्यांचं कंबरडं मोडेल, ते घाबरतील, संपून जातील. पण झालं मात्र नेमकं उलटं. त्या एका बलिदानाने मरगळलेल्या मराठ्यांमध्ये जणू काही एक आग पेटवली, एकजुटीची आग, सुळाची आग. आणि ही आग इतकी भडकली की स्वतः औरंगजेबाला ती त्याच्या मृत्यूपर्यंत विझवता आली नाही.
तर या सगळ्यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. मराठा साम्राज्याचा उदय हा काही अपघात नव्हता किंवा केवळ नशिबाचा खेळही नव्हता. त्यामागे होते हे चार भक्कम स्तंभ. एक, नाविन्यपूर्ण युद्धरणनीती. दोन, लोकांच्या सहभागावर आधारलेलं प्रशासन. तीन, स्वतःला मालक नाही तर विश्वस्त मानणारं नेतृत्व. आणि चार, कोणत्याही बलिदानाला तयार असणारी अढळ निष्ठा.
आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. विचार करण्यासारखा प्रश्न आहे की खरी ताकद, खरी शक्ती नक्की कशात असते? फक्त लढाया जिंकून साम्राज्य उभी करण्यात, की मग असा एक विचार, असा एक वारसा मागे सोडून जाण्यात, जो पुढच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील?